नंबर 1 भेटलं. वा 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 वा. ह्या गबरूच्या पुढल्या सालापर्यंत 50 मसनी व्हाव्या. काय लेकरू सुंदर आहे. असा ऑपरेटर लबाड सांगत नाही, मला वटीतच घेऊ वाटायला. काय लेकरू आहे हो. काय हातामध्ये गोडवायर वाग्या तुझ्या वागा, नाही तर काही काही लेकर महाराज हा त्याच्या हातातच गोडवा नाही. हा? काय वातावरण आहे. अभंगाचं पहिलं चरण क्लिअर करायलो आणि जवळजवळ 10 वाजायलीत आणि मी बरोबर कधी लक्षात आहे, एक मिनिट इकडे तिकडे जाऊ देणार नाही. 11ला म्हणजे 11लाच अर्धा तास आणणार, 9:45. अजिबात टेन्शन आहे. जिल्हा परिषद शाळा कवाई भरू 4ला सुटती, टेन्शन घ्यायचं नाही. हा, आमच्या धोंडोपंत दादा म्हणले बाबा कवाई आले, म्हणलं 7ला. 7ला उपस्थित झालो. आल्यावर बाबाला फोन लावला. बाबा म्हणले टाकळगावाला गेलतो, यायलो. तुम्हाला सांगू, आत्माराम बाबा हे सगळ्याचा प्राण आत्मा आहेत आणि गिरी म्हणजे प्रेमाचा डोंगर आहे. लक्षात आलं ना? आज कोणी महात्मा सांगा, आनंदी आनंद म्हणणारा एक, चा प्या म्हणणारे 2 आणि जेवलेत का म्हणलेले 3, असा व्यक्ती आमच्या दसनाममध्ये, गोसाई समाजामध्ये, 10 नावामध्ये हे जे रत्न आहे ती काही वेगळीच चीज आहे. उत्तर बघा, म्हणून आता अभंगाचं चरण बघा. हे असं नियोजन, असं काय म्हणणं आहे, तर महाराजांनी एक वर्तमान काळ सांगितला. आता माझ्या भावा, ए देवा पांडुरंगा, विठोबा, औंढे नागनाथा, हनुमंतराया, तुकोबाराया, ज्ञानोबाराया, मोतीराम महाराज आणि मारुतराव महाराज एक करा की अंतराय नको देवा. अंतर झालं नाही पाहिजे, अंतर झालं नाही पाहिजे. माळ घातली ना तुटली नाही पाहिजे, मंगळसूर घातलं ना मरेपर्यंत तुटलं नाही पाहिजे. जेवढी नेम, जेवढं तंतोतंत पालन जेवढं मंगळसूत्राचं आहे तेवढंच गळ्यातल्या तुळशीच्या माळीचं लक्षात ठेवा. दोन्ही एक आहेत.
लाईट पोलून आलेली, मीटर मधून बोर्डामधून बलमपर्यंत एकही तार एकही फेस कट होता कामा नये, तुटता कामा नये. ते जे पोलवरलं कनेक्शन आणि आपल्या बल्बाचं कनेक्शन एक पाहिजे, तोपर्यंतच लाईटचं तुम्हाला प्रदर्शन म्हणजे तिचं दर्शन होणार. आणि मध्ये जर थोडं जर कटलं, तुम्ही किती बटणं दाबा, प्रकाश होणार नाही आणि तिचं जे रूप आहे ती वीज प्रगट करणार नाही. माझं बोलणं कळालं ना? जोपर्यंत तुम्ही नेम धरला, जोपर्यंत साधना केली, जोपर्यंत भजन करायलेत, जोपर्यंत चिंतन करायलेत, ते तुटलं नाही पाहिजे, म्हणजे अडथळा आला नाही पाहिजे, नेम चालला पाहिजे आणि आपण देवापर्यंत पोहोचलो पाहिजे. हा, माझं बोलणं कळालं ना? या पा. हा, एवढंच नाही, अंती ते पाशी आपणा पाशी न्यावे, पडिये देव भाव पुरवी. बघा ना, तिथं गेलं पाहिजे, ही गरज आहे. म्हणून तुम्हाला एक सांगायलो, चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं भराट गोडचा. या बघा, सप्त्याच्या अगोदर आपल्या लोहगावामध्ये मी असं मधून इकून निघालो ना, असं इकडं जायचं बाबा कडकवा, तर कुसळं होते होय, तर काही नव्हतं कुसळं, पाखरं रडत नव्हते. आज मी गाडीतून उतरल्यावर बघितलं, मी का गोव्याला चालू का गोकुळला चालू, हा हिरवगार, हा आणि लोहगाव म्हणजे हिंगोलीचं पिल्लू झालं. बघा माणसाचे चेहरे प्रफुल्लित, हा काय तेज आहे कमळाच्या फुलासारखं, छोटे छोटे विद्यार्थी नंबर 1. बरं महाराज, याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे? अंतराय नको देवा, अंतर झालं नाही पाहिजे, अंतर झालं नाही पाहिजे. हा, देवाचं ना आपलं नातं तुटलं नाही पाहिजे, भजन पडलं नाही पाहिजे, इना टेकला नाही पाहिजे आणि सप्ताह मोडला नाही पाहिजे. अंतराय नको देवा. अभंगाचं एक चरण क्लिअर झालं. असं नेम, अशी वारी, अशी साधना, हा पंक्ती, हे अन्नदान, आणि असं जर नियोजन केलं आणि जर आवडलं तर देव तुकोबारायला म्हणतात की असं जर वातावरण मी जर ठेवलं, मी जर दिलं, जर कृपा केली, आईवडिलाचा आशीर्वाद जर भेटला, आपल्या बापाची जर पुण्याई जर फळाला आली, तर मग या साधनेमुळं मग मी काय, तुम्ही काय करणार, हे देव म्हटले असावे. त्यावेळेस तुकोबाराय उत्तर देतात. अभंगाचं दुसरं चरण,
आले भागत करीतो आले भागत करीतो आले भागत करीतो, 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 आले भागत करीतो. आले भागत करीतो, हा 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 आले भागत करीतो, आले ते करीतो, आले भागत करीतो. नाम तुझे उच्चारितो, नाम तुझे उच्चारितो, नाम तुझे उच्चारितो, नाम तुझे उच्चारितो, नाम तुझे नाम तुझे उच्चारितो, नाम तुझे उच्चारितो, नाम तुझे उच्चारितो, नाम तुझे उच्चारितो. आले भागत करीतो, हा आले भागत करीतो, हा आले भागत करीतो, हा आले भागत करीतो, हा आले भागत करीतो, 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 नाम तुझे उच्चारितो, तुझे उच्चारितो, आले भागत करीतो, नाम तुझे उच्चारितो, नाम तुझे उच्चारितो,
वा, बसणारे माणसं आनंदानं टाळी वाजवीत जा. हा, व लक्ष्मी पुढे सामान ठेवली आहे. उठ उठ. राग यालाय का? नाला तर काय करणार आहोत? काय करणार आहात? हे बहुवा बेनारा ना कुचका नव. हा हा, फ्रेश बसा. 10 वाजलेत, तुमच्यामुळं मी लई जलद मध्ये चालायलो. हा, दुसऱ्या चरणाला स्पर्श केला. बर, हे सप्ताह, हे भजने, हे निवेदन जर दिलं, असं जर ठाव दिला, ही कॅबिन आणि हे संत संमेलन आणि या मोसमात जर सप्ताह केला तर आम्ही काय करणार? देवाने विचारलं काय करणार? टोपी आहे ना डोक्याला घालणार. बघा ऐका, टोपी डोक्या करता. टोपी कशा करता युवाई? तिकडे बघाय का रोग आलाय का मी इकडे बघायलो? टोपी कशा करता? डोक्या करता. डोकं कशा करता म्हणा सांग तूच. हा, टोपी डोक्या करताय पण डोकं टोपी करता नाही. या डोक्यानं परमार्थ करायचा आहे, संसार करायचा आहे, नियोजन करायचं आहे. कधी लक्षात ठेवा. हा, आपलं कीर्तन कुठं चाललंय? आले भागा ते करीतो. जे दिसल ते काम करणार. उद्योगी बना, मेहनती बना, कष्ट करा, शेती करा, चांगलं घर बांधा, विद्यार्थी मुलं बाहेर काढा, त्याला व्यायाम द्या, शाळा द्या, मार्गदर्शन करा, ट्युशन लावा, त्याला योग्य आहार द्या खायला. ही गरज आहे सध्याच्या काळाची. लेकरं जर घरात ठेवले, ह्या प्रॉपर्टीचं दिलेल्या हे जे आहे ना त्याला राख लावतील. त्याच्याकरता लेकरं वाढवा आणि लेकरं घडवा. कुठंतरी वारकरी संप्रदायामध्ये घाला, शाळेमध्ये घाला, गुरुकुलूमध्ये घाला, लेकरं बाहेर काढा. आल्या भागाते करीतो, करणार. सप्त्यामध्ये विना घेणार, पारायण करणार, गाथा भजन करणार, काकडा करणार. बर नाही जर झालं स्वयंपाक करणार. बर स्वयंपाक नाही करता आला वाढणार. बर महाराज नाही वाढता आलं पात्र उचला, मॅट उचला, ह्या बाया आहेत ना रांगोळ्या काढा, हा दिवे लावा, हा वारकऱ्यासाठी दिवे लावा, देवासाठी दिवा लावा. आणि तुम्हाला इमानदारीने सांगू, अरे एक दिवा देशाच्या जवानासाठी लावा.
का एक दिवा देवासाठी लावा. हे तरुण विद्यार्थी जे माणसं आहेत ना गुणवान, याच्यासाठी दिवा लावा. महाराज काय बोललो ऐका, काही जरी झालं मी तुमच्यासाठी प्राण देणार नाही, तुम्ही माझ्यासाठी प्राण देणार नाहीत, पण सीमेवरला जवान अरे देशासाठी मातीसाठी आपला प्राण बाजीला लावायलाय. ही गरज आहे. ही जरा डोळे उघडा. हा घमेंड मध्ये मस्तीमध्ये कुचकापणा कुईटपणा आणि निभरेटपणा सोडून द्या. जे खळाची अंकटी सांडू, दुरिताची तिमिर जाऊ, विश्वस्वधर्म सूर्य पाऊ, जो जे भूता भारत माझा, जरा जाण ठेवा. मी अंगठ्या भादर आहे पण मेमरी लई तर आहे. आमच्या माईबापानं एक केलं, कुठेही टाकण्यापेक्षा मारुतराव महाराज दस्तापूरकराच्या पदरात टाकलं. महाराज म्हणजे परीस. अरे ह्या जीवनाचं माझ्या सोनं झालं.
सहज भेटला परिस लोखंडा, सहज भेटला परिस लोखंडा,
सहज भेटला परिस लोखंडा, सहज भेटला परिस लोखंडा,
सहज भेटला परिस लोखंडा, तो न्याय रोकडा, तो न्याय रोकडा आजी होय, सहज भेटला परिस लोखंडा, सहज भेटला परिस लोखंडा, सहज
लोखंड परिसा सहज भेटला, परिसा सहज लोखंड परी.
वा, काय गायक ठेवली हो. अपेक्षाच्या पुढे प्रमाण दिलं. असं वाटायला गुरुजीला खिशातले 500 रुपये द्यावे, पण गोसायाचं घेत नाहीत.